मित्र हो, नमस्कार. नंदुरबार जनहित माहिती या विशेष उपक्रमांद्वारे नंदुरबार जिल्ह्यातील नागरिकांसाठी वेळोवेळी मिळणारी महत्त्वाची, आवश्यक आणि अधिकृत माहिती थोडक्यात ऑडिओ स्वरूपात सादर केली जाते. सरकारी सूचनांपासून ते जनहिताशी संबंधित महत्त्वपूर्ण बदल, स्थानिक प्रशासनाचा माहितीवर अपडेट्स, तसेच नागरिकांना उपयुक्त ठरणाऱ्या महत्त्वाच्या घडामोडी हे सर्व अचूक, विश्वसनीय आणि स्पष्ट पद्धतीने येथे उपलब्ध होतील. जिल्ह्यातील प्रत्येक नागरिकांपर्यंत माहिती वेळेवर आणि सोप्या भाषेत पोहोचावी हा या उपक्रमाचा प्रमुख उद्देश आहे. आजच्या अपडेट्स. नमस्कार मंडळी, तुम्ही पाहत आहात HelloNandurbar YouTube Channel. आजचा हा व्हिडिओ कोणाचा विरोधात नाही, कोणावर आरोप करण्यासाठीही नाही, तर आपल्या समाजाने एक क्षण थांबून विचार करावा यासाठी आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका, कदाचित शेवटची काही वाक्य तुमचा दृष्टिकोन बदलू शकतात. मित्र हो, कोणताही समाज टिकतो तो एकतेवर, विचारांवर आणि आत्मसन्मानावर. पैसा, पद, लोकप्रियता ही साधने असतात, पण समाज ही भावना असते. आदिवासी समाजाने अनेक वर्ष संघर्ष, संस्कृती आणि परंपरा जपून ठेवली आहे. ही ओळख कुणाचा एका कार्यक्रमामुळे नाही, तर पिढ्यानपिढ्यांचा योगदानामुळे तयार झाली आहे. मित्र हो, कलाकार हा समाजाचा आरसा असतो. त्याची कला लोकांना जोडते, विचार करायला भाग पाडते आणि समाजाला दिशा देते. म्हणूनच प्रश्न असा नाही की कोण कुठे कार्यक्रम करतो. खरा प्रश्न आहे, आपली कला समाजाला काय देत आहे? जर कला समाजात एकता, सकारात्मकता आणि आत्मसन्मान निर्माण करत असेल, तर ती खरी समाजसेवा ठरते. आज आपल्यासमोर वेगवेगळे मार्ग दिसतात. काही ठिकाणी परंपरेने चालत आलेले समाजजागृतीचे प्रयत्न आहेत, तर काही ठिकाणी नव्या स्वरूपाचे कार्यक्रम आहेत. इथे कोण बरोबर किंवा कोण चूक हा मुद्दा नाही. महत्त्वाचे एवढेच आहे की आपण कोणत्या विचारांचा पाठीशी उभे आहोत, तात्पुरत्या आकर्षणाचा की दीर्घकाळ टिकणाऱ्या समाजहिताचा. समाजाला तोडणारी भाषा नको, समाजाला जोडणारा विचार हवा आहे. बहिष्कार नाही, द्वेष नाही, तर जागरूकता आणि आत्मपरीक्षण हवे. प्रत्येकाने स्वतःला एक प्रश्न विचारावा, मी जे करतो आहे ते माझ्या समाजाला मजबूत करत आहे का? जर उत्तर हो असेल तर आपण योग्य मार्गावर आहोत. पैसा येतो आणि जातो, कार्यक्रम होतात आणि संपतात, पण समाज कायम राहतो. आपली ओळख, आपली संस्कृती आणि आपली एकता ही आपली खरी ताकद आहे. चला, वाद नाही, विचार करूया. दोष नाही, दिशा ठरवूया आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे समाजासाठी टिकाऊ निर्णय घेऊया.
मित्र हो, जर हा व्हिडिओ तुम्हाला विचार करायला भाग पाडत असेल तर तो शेअर करा, कारण जागरूक समाजच मजबूत समाज असतो. असा समाज जागरूक विचार अधिक लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेअर करा. HelloNandurbar या यूट्यूब चॅनलवर आम्ही नेहमीच समाजाला जोडणारे, विचारांना चालना देणारे आणि सकारात्मक विषय घेऊन येत असतो. पुन्हा भेटू असा एका अर्थपूर्ण व्हिडिओत. Be happy, share and help each other. Thank you.